महेशांनी या सोलापुरात काम केलं आहे त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया अनेकांनी मला बोलत असताना सांगितलं अर्थात आमचे महेश कार्य करते सुद्धा त्यांचं मनोग एक व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक प्रतिष्ठान काढा संकल्पना दिली होती की आपल्याला सर्वांना मुख्यमंत्री आर्थिक सहाय्यता उपमुख्यमंत्री आर्थिक सहाय्यता हॉस्पिटलमध्ये जे जे असतात तर हॉस्पिटलला आपण ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री सहायता निधी असेल मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल जे ते ज्या पद्धतीने मदत करतात अशा पद्धतीने आपण विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून देवेंद्रदादा असतील त्यांनी विष्णू विष्णूपंत आत्मतृप्ती योजनेच्या माध्यमातून मला वाटतं अनेक वर गरिबांना धान्य देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे लोकमंदलच्या माध्यमातून आमदार सुभाष बाबू देशमुखांनी सुद्धा मला वाटतं अने अनेकांकडून धान्य घेऊन अनेकांकडनं डोनेशन देऊन त्यांनी मदत करण्याचं काम केलेलं आहे पण माझी संकल्पना अशी आहे जर आपण प्रत्येकाने दिवसाला धाव एका व्यक्तीचे तीनशे रुपये होतात जर असे आपले प्रतिष्ठानचे हजार सभासद झाले तर एक हजार सभासदाचे तीनशे रुपयाने तीन लाख रुपये होतात तीन लाख रुपयाची जर निधी आपल्या प्रतिष्ठानकडं असली तर एखाद्याचं बिल जर पन्नास हजार रुपयाचं असेल एक लाख रुपयाचं असेल तर त्याला दहा टक्के रक्कम आपण आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून द्यायचं आपल्याला सर्वांना माहिती आहे हॉस्पिटलचं जेव्हा विषय आपल्या घरात येत असतो अनेकांना अडचणी असतात अनेकांना पैसे कसं उभा करायचा हे डोक्यात विचार चाललेला असं पण आपली पूल नाही मुलाची पाहणी म्हणून त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर त्यांच्या बिलाच्या दहा टक्के दहा टक्के रक्कम आपण त्यांना देऊ शकतो तर मला वाटतं ता एक चांगलं उपक्रम सोलापूर शहरात आपण राखू शकतो आणि हे सगळं करत असताना मला निश्चित तुमच्या सर्वांची मदत लागली आहे मी माझ्या पद्धतीने जास्तीत जास्त त्या प्रतिष्ठानला माझ्याकडनं जी कमाई वेल माझ्या महिन्याची जी कमाई आहे त्या प्रतिष्ठानला देईल पण प्रत्येकाकडनं प्रत्येक दिवसाला दहा रुपये म्हणजे महिन्याला तीनशे रुपये एवढीच मदत जर आपण करू शकलो तर निश्चित एक गरीब कुटुंबाला त्याच्या हॉस्पिटलच्या वेळेस चांगली मदत होऊ शकेल एवढंच आवर्जून सांगतो